नमस्कार, रामकृष्ण हरी. वनस्पतीची ओळख या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल अशी मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या वेळेला सुरुवात करतो. बघा आजचा व्हिडिओ इतका महत्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट होणार आहे. तर बघा तुम्हाला सांग माहित आहे आपल्या वनस्पतीची ओळख ह्या युट्यूब चॅनलवरनं वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती, घरगुती फॉर्म्युले, तोडगे असे सर्व मिक्स कॉन्टेंट माहिती आपल्या चॅनलवर येत राहते आहे. तरी बघा आज आम्ही कुठं छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि जळगाव जिल्ह्याच्या बाउंड्रीवर आहे. तर इथं आम्हाला काही महत्वाच्या अशा वनस्पती भेटलेल्या आहेत. तर ही इतकी जबरदस्त वनस्पती आहे की ही बहात्तर रोगांवर चालते. त्याचा व्हिडिओ नंतर मी पाठवलंच कोणकोणत्या रोगावर चालते. तर ही बहात्तर रोगावर चालते. तर आम्ही इथं आलेलो आहे. तर बघा इथले काही स्थानिक आपल्या सोबत आहे, ते इथले काही आमचे सबस्क्रायबर आहे ते, त्याचबरोबर आपले पाडे मामा सुद्धा आहे ते. तर बघा त्यांच्याशी सुद्धा तुम्ही दोन दोन शब्द बोला. आम्ही महाराज जरा आपल्याला हे सांगा बरं, म्हणजे आपण आम्ही कुठं आलो तुमच्याकडे, तुमचं गाव कोणतं?
आम्ही इथे तळणी तळणीला आणि संभाजीनगरला आहे.
तळणी, छत्रपती संभाजीनगर मध्ये आळणी ना?
संभाजीनगर. हा.
हा इथं. आणि इथून इकडे खाली काय कोणता जिल्हा लागतो?
आता इकडे पुढे जळगाव जिल्हा लागतो.
जळगाव जिल्हा लागतो. जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरच्या बाउंड्री. हे बघा मामा पण आहे, मामा आणि आम्ही जंगलात येतोय.
बाउंड्री.
आता तुम्ही लोक आमच्याकडे वनस्पती मागता आणि द्या, पण वनस्पती इतक्या सहजासहजी मिळत नाही ती.
अशी.
हा आता मामा कुठून आले?
हो, कठीण आहे एकदम करायची.
मामा पुण्यावरून आले. मी नगर जिल्ह्यामधून अकोल्यावरून छत्रपती संभाजीनगर जळगावला आलो. एकाच ठिकाणी सगळ्या वनस्पती नसतात.
एका डोंगरात एक ते दोनच वनस्पती असतात मित्रांनो, लय झाला दोन असतात.
हा काही वनस्पती डोंगरात असतात, काही वनस्पती नदी किनारी असतात, काही वनस्पती माळरानावर असतात.
काही वनस्पती आहे, दरीवर राहते.
हा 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 हे बघा.
आता बघा ही दरीला वनस्पती आहे. बघा इकडे खोल दरी आहे एकदम. आणि इथं बघा असा कडा आहे मोठा एक, कड्याच्या पायथ्याला वनस्पती आहे. आणि इथं आपल्याला भेटली आहे वनस्पती.
हम्म
आणि इथं बघा आपले सहकारी इथं एक आहेत पलीकड. तुमचं काय नाव आहे?
हा हे बघा, हे भाऊ आहेत ना, यांनी आपल्याला फॉर्म्युला दिलेला आहे.
हा, संजू. संजू हो काय, संजू भाऊला.
हे संजू भाऊ आहेत बघा आपले. हा तर हे संजू भाऊ आहे ती संजू भाऊने आपल्याला हा फॉर्म्युला सांगितला आणि यांच्या ओळखीवर आम्ही इथं आलेलो आहे.
हा,
तर बघा अं, संजू भाऊ, जी आमच्या म्हणजे आदिवासी भागामध्ये जी औषधं आहेत ती तुम्हाला कुठल्या ग्रंथात बी मिळणार नाही, कुठल्या डॉक्टर बी मिळणार नाही.
हो, ते संजय भाऊने सांगितलं आम्हाला.
हा कुणाचा बाप, कारण आमच्याकडे जी औषध आहे ती ती परंपरेनं चालत आलेली होती, परंतु ती आता लोप पावलेली आहेत. आणि काही अशी माणसं आहेत आजही बी की फक्त ही यांनाच माहिती आहे, यांच्यापर्यंत कोणी पोहोचू शकत नाही.
आणि पब्लिक काही विचारित नाही.
म्हणून हा तर ही औषधं खूप महत्वाची आहेत. भाऊ आपली थोडी माहिती सांगा, आपलं गाव सांगा आणि ही औषधाची थोडी माहिती सांगा तुमच्याकडनं. बोला बोला.
तळनेर या गावात अं, खोलदारे आहेत आजूबाजूला.
हो हे बघा, हे बघा, अशा खोल दर आहेत.
हे बघा, खोलदारे आहेत. ही वनस्पती गुडघेदुखी, कंबरदुखी, याला उपयोगी होतं.
हो, तर बघा, गुडघेदुखी, कंबरदुखी, मणक्याचे ग्याप अशा अनेक आजारांवर औषध आहेत आणि यांच्यामुळे आम्ही आलेले आहे. आपल्यासाठी खूप चांगली चांगली माणसं असे जोडलेली आहेत ती. तर हे बघा, असं या जंगलामध्ये तुम्हाला एका जंगलाचा मी सीन दाखवतोय बघा. तर असे आम्ही इथे सदामा नावाची वनस्पती काढायला आलेलो आहे. याचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी परत फॉर्म्युला घेऊन येईल. तर आम्ही ह्या जंगलामध्ये फिरतोय बघा. इकडे खाली जळगाव दाखवतो तुम्हाला. हे हे बघा, हे खाली दरी आहे खोल आणि इथून इकडे हे जळगाव लागलेलं आहे. तर हे ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर आणि कन्नड, कन्नड तालुका, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि ह्या बाउंड्रीवर. तर इकडे आलेले आम्ही. इथं हे कोणतं तरी धरण दिसतंय बघा. हे धरण कोणतं इथे धरण दिसतंय?
हे वाडी वाडी
वाडी धरण,
वाडी बनवती.
बनवते.
गणोटी वाडी.
हा, वाडी गणोटी धरण, तर त्याच्यावरती आम्ही आलेलो आहे. तर बघा, अशी ही माहिती आहे आणि ही अशी औषधं शोधली जातात कड्यामध्ये, डोंगरामध्ये, हो, आणि खूप महत्वाची असतात ही. तर चला, अशाच व्हिडिओच्या माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद. ही माहिती दुसऱ्यापर्यंत पोहोचवा. ही वनस्पती तुम्हाला पाहिजे असल्यास स्क्रीनवरती मामाचा आणि माझा नंबर येईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करून मागू शकता. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.